तासगाव अर्बन बँक शाखा मार्केट यार्ड या ठिकाणी चोरीचा प्रयत्न करणारे सराईत आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा मार्केट यार्ड सांगली या बँकेमध्ये अज्ञात तीन इसमांनी बँकेचा कडी कोयंडा तोडून बँकेत आत प्रवेश करून बँकेतील कॅशियर रूमचे शटर उचकटून बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न केल्याबाबत फिर्यादी अश्विन कुमार वसंत बिरनाळे, शाखाधिकारी, तासगाव अर्बन बँक शाखा मार्केट यार्ड सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार सुदर्शन यादव राहणार विश्रामबाग सांगली व त्याचे सहकारी ओंकार साळुंके राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली व मुनीम उर्फ बाबू मुश्ताक भाटकर सध्या राहणार आंबा चौक सांगली यांनी तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा मार्केट यार्ड सांगली येथे चोरी करण्याचा गुन्हा करून ते तिघे सध्या तात्यासाहेब मळा, मीरा हाऊसिंग सोसायटी सांगली परिसरात लपून बसल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी वॉच ठेवले असता निकुंज लॉनचे समोरील बाजूस असलेल्या भिंतीलगत रस्त्याचे उजवे बाजूस अंगात काळ्या रंगाचा शर्ट व पाठीवर निळसर रंगाची सॅक असलेला एक तरुण इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. पोलीस पथकाने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव ओंकार विशाल साळुंके, वय वर्ष एकोणीस, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली असे असल्याचे सांगितले. त्याच्या सॅकमध्ये एक लाकडी मुठीचा धारदार कोयता, कटावणी व एक प्लास्टिक मुठीचा धारदार चॉपर चाकू व मारतूल मिळून आले. त्यास सदर वस्तूबाबत विचारले असता त्याने सांगितले की या वस्तूने त्याचे साथीदार सुदर्शन यादव व मुनीम उर्फ बाबू भाटकर यांच्यासोबत रात्रीच्या वेळी मार्केट यार्ड सांगली येथील बँकेचे कुलूप कटावणीने तोडून आत प्रवेश करून चोरी करत असता बँकेचा सायरन वाजल्याने ते पळून गेले व त्यानंतर मल्टिप्लेक्स टॉकीजच्या पाठीमागील कॉलनीमध्ये बंद घर फोडून चांदीचे साहित्य चोरी केली असल्याची कबुली दिली. लागलीच सदर आरोपी या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी ताब्यात घेऊन मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून आरोपी व मुद्देमालासह विश्रामबाग पोलीस ठाणे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. सदर आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यांचेवर यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, मिरज ग्रामीण व कराड जिल्हा सातारा या ठिकाणी चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. तसेच परागंदा आरोपी सुदर्शन यादव राहणार कराड जिल्हा सातारा सांगली व मुनीब उर्फ बाबू भाटकर, राहणार आंबा चौक, सांगली यांचा शोध घेऊन आणखीन गुन्हे उघडकीस आणण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, police head constable Sandeep Gurav, Nagesh Kharat, Daryappa Bandgar, Anil Kolekar, police head constable Satish Mane, Sagar Lavate, Sagar Tingre, Amar Narale, police Naik Sushil Maske, Sandeep Nalawade, police constable Vikram Khot, Suraj Thorat, Sumit Suryavanshi, police constable captain Gundwade, cyber police Thane यांनी केली आहे.